नमस्कार दर्शक हो, वैराग न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. वैराग येथे दोन घरफोड्यात दोन लाख बत्तीस हजाराचा मुद्देमाल चोरी. अज्ञात चोरट्यावर वैराग पोलिसात गुन्हा दाखल. दोन महिन्यात ही चौथी घटना घडली आहे. नागरिकात चिंताजनक वातावरण निर्माण झालं आहे. वैराग पोलीस स्टेशन शांत का बसलं आहे, असाही सवाल नागरिकात होत आहे. बार्शी तालुक्यातील वैराग येथे दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या ते नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान जामदार प्लॉट आणि शारदा देवी नगर मोहोळ रोड वैराग या दोन ठिकाणी अज्ञात चोरट्याने दोन लाख बत्तीस हजाराचा मुद्देमाल चोरी केला. यामध्ये जामदार प्लॉट येथील जामदार यांच्या घरातून तीस हजार रुपये किमतीचे तीन चांदीचे करंड, चाळीस हजार रुपये किमतीची एक पाच ग्रॅम सोन्याची अंगठी, त्यामध्ये मोती असलेली चाळीस हजार रुपये किमतीची पाच ग्रॅमची अंगठी, त्यात पुष्कराज खडा असलेली चोवीस हजार रुपये किमतीचा चांदीचा गणपती, तसेच ऐंशी हजार रुपये रोकड, तर रोख गफूर रोफ गफूर बागवान राहणार शारदा देवी नगर मोहोळ रोड वैराग यांच्या घरातून दहा हजार रुपये किमतीचे चांदीचे पैंजण, अठरा हजार रुपये किमतीचे गळ्यातील चैन आणि वाळे आणि आठ हजार रुपये किमतीचे रेडमी आणि ऑप्पो कंपनीचे दोन मोबाईल असा एकूण दोन लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. याबाबत सारिका अभिराज जामदार यांनी वैराग पोलिसात फिर्याद दाखल केली असून पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सब इन्स्पेक्टर जाधव या घटनेचा पुढील तपास करीत आहेत. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या वैराग न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत राहा फक्त वैराग न्यूज.